बोलावून ना आपल्याला ये समोताबाई. आता गाड्या काही येते, कसं जावाचं काय जावाचं, आता आता आपण आपल्याच हातानं मधानं आपल्याच पायानं चाललं जावावं काय. बोलावून समोताबाई, वाट पाय ना जराशी.
आता काय बोलावाची वाट पाहतो, आता सांगितलं ना समोताबाईनं त्या दिवशी का रिसेप्शनले जावाचं आहे म्हणून. आता तयारी कर पटकन, दर्शू येत असन तिची तयारी करून दे. आता बोलावाची वाट नको पाहू आता. तर त्याची गाडी नाही तर आपल्याच पायानं चाललं जाऊ आपण, भेटते गाड्या, नाही तर माहिती हे येते यायच्या गाडीवर जमणार नाही गाड्या, नाही तर मोठी गाडी ठेवायला लावतो यायले, मोठ्या गाडीवर चाललं जाऊ तिघही चौघही जण. वाट काय पाहता आता बोलावाची?
सांगितलं त्या दिवशी सांगितलं समोताबाईनं, आता कॅन्सल झालं का काय झालं, आता लोकांचे मन बापा हा घडीतल्या घडीत पलटते, आताच काय बोलते न मगच काय बोलते. कॅन्सल झालं असं ना आपण आपल्या पायानं चाललो गेलो आणि तिथं काहीच नसलं तर ठणठण गोपाल वापसच यावं लागन आपल्याला. म्हणून म्हणतो थांबून जा तुम्ही मंजुळाबाई, थोडस थांबून जा. समोताबाई एक शब्द जरी म्हणलं आपल्याला का चालावं चालावं, तर आपण पटापटा तयारी करता येते. तुम्ही केली का तयारी, झाली का तुमची तयारी?
हो झाली माझी तयारी, मी नाही वाट पाहत. जावाचं आहे तर जावाचं आहे, मी वाट नाही पाहते. लोकांचे मन बदलो काही बदलो, माय मन नाही बदलत. मला सांगितलं समोताबाईनं जावाचं आहे तर बस मी आज तयारी करून तयार आहो. हे आंघोळ केली, याईनं बी आंघोळ केली, आता हे बी तयारी टाकल्याला तेल गिल लावून राहिली.
तेलच लावते टक- अं, बरं पाहतो बा मी मग करतो तयारी.
मंजुळा अव दर्शूची माय, मी त्या घरी गेलती बापा.
आमाय समोताबाई मी यायच्या घरी विचारायला आली का जावा लागते का, तुम्हाला सांगितलं का समोताबाईनं? ते म्हणते हो.
हो जावा लागते, करा पटपट तयार आहे. भाऊ कुठं गेले व मंजुळा, भाऊ कुठं गेले? करा पटपट तयार आहे आणि चला. गाडी सांगितली त्या गाडीवरच आपल्याला गाडीनंच जावाचं आहे. आपण गेलतो ना हालमध्ये, बस त्याच गाडीनं आपल्याला जावाचं आहे. गाडी सांगितली, गाडी येते आता एक घंट्यात. करा पटपट तयार आहे.
हा असं नक्कीच माहित असलं का आपण तयारी करतो ना, आता मी करतो पटपट तयारी.
हो कर बरं पटपट तयारी. आणि मंजुळा भाऊ कुठं आहे, त्याची तयारी झाली, तुझी झाली तयारी? हो समोताबाई मी तर तयारी करून बसली बा, माझी तयारी झाली. हे बी लावून राहिले टाकलेले तेल पावडर, याची बी झाली समजा तयारी. आम्ही तर बसलो तयार होऊन. बरं ठीक आहे, आता मी बी करतो पटपट तयारी. चला मग पहिले तुम्हाला सांगून देतो म्हणली. कर ना समोताबाई काही तयारी करतो बापा, कर पटपट तयारी. हो बात करतो मी तयारी, मला काय लागते.
तर तिथंच तर म्हटलं होतं तुम्हाला काही एवढे पैसे लागन, एवढे रुपये लागन. हा दादा भाऊ तुम्ही दोघंच आले होते, काय म्हणत होते? हो चालन. आता आबाजी म्हणते एवढे नाही देत, असं चालते का भाऊ? एक जबान ठेवा ना, एक जबान ठेवा, दोन जबानाचे काऊन बोलता तुम्ही? इथं म्हणलं हो, इथं म्हणता नाही. आता मग मी गाडी मी गाडी घेऊन चालला जातो मग वापस. आपलं जमत नाही मग एवढे दूर, एवढे रुपये नाही येणं. एवढे काही दूर नाही आहे ना भाऊ, आपलं लागलंच लागलं जास्तीत जास्त आपलं शंभर किलोमीटर. शंभर किलोमीटर काही खूप दूर झालं का मग? हं? मी म्हणतो का दूर आहे? तुम्ही बरोबर रुपये दिले तर मग दूरच नाही मुले. तुम्ही हजार किलोमीटर घेऊन जाणार मुले, फक्त बरोबर पैसा द्या. माझी मेहनत निघाली पाहिजे. मा मेहनत म्हणजे मा रोज आणि मा तेल पाण्याचा मी खर्च पाण्याला तर तुम्हाला मागूनच नाही राहिलो बा. चहा पाण्याला मी नाही मागून राहिलो, फक्त मा रोज मागून राहिलो. मा रोज निघाला पाहिजे आणि गाडीचा तेल पाण्याचा खर्च निघाला पाहिजे, एवढंच मागून राहिलो ना मी. मग तुम्ही शंभर किलोमीटर न्या नाही तर दोनशे किलोमीटर न्या, मी म्हणून राहिलो का त्याच्यासाठी? मग तुम्ही मी जेवढा रुपा सांगितला तेवढा काऊन नाही देत तुम्ही? मग आता हे भाऊ आले होते दोघं जण भाऊ, हे म्हणे हो आम्हाला चालन भाऊ येऊन जाय तू. आम्ही आलो मी आलो. आता तुम्ही म्हणता डायरेक्ट आताच्या आता म्हणता नाही मी एवढं नाही देत, एकदम अर्धेच देतो म्हणता. तर मग मी येईन का एवढ्या दूर? तुम्ही सांगा येईन का मी? तेले नाही समजलं, पण मी अनुभववाला माणूस आहे, मला समजते. तिथपर्यंत किती रुपयात जाते. आमच्यापाशी बी गाडी आहे, असं नाही काही आमच्यापाशी गाडी नाही आहे, आमच्यापाशी बी आहे. पण आमच्यापाशी गाडी आहे तर चार पाच जण एका गाडीत, चार पाच जण तुमच्या गाडीत, म्हणून तुमची गाडी सांगितली नाही तर आमच्यापाशी गाडी आहे, आम्हाला अनुभव आहे ना. हा तुमच्यापाशी गाडी आहे तर गाडी कोण चालवते हे सांगा मला. आम्हीच चालवतो दोघं भाऊ, कधी हे चालवते कधी मी चालवतो. हा तुम्ही दोघं भाऊ गाडी चालवता तर तुम्हाला अनुभव असन, हे बाबाजीला अनुभव असन काय, हे चालवतेत काय गाडी? मग यायचं ऐकाव मी का तुमचं ऐकाव मी, सांगा तुम्ही. आमचंच ऐकलं पाहिजे तुम्ही. हा बहीण बहीण बुद्धी मोहन. अरे मोहन आता तू मा पोरगा, मला तुझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. हं? अनुभवात अनुभवात फरक राहते बाबाजी. तुम्हाला शेतीचा अनुभव असन, गाडी घोड्याचा अनुभव थोडी असन, गाडी घोड्याचा अनुभव त्या इथे फरक राहते ना. इथं शेती थोडी करून राहिलो आपण, हा समजून घ्या बा. एवढ्यानं म्हणतो मा मा मी जेवढं सांगितलं तेवढं द्या, तुम्ही येतो नाही तर मी इथून वापस चालला जातो. नाही मी ते ठीक आहे ना बाबा, राहू द्या ना, कायले ओढता जास्त ताणता. ठीक आहे भाऊ, तुम्ही जेवढे म्हणलं होतं तेवढेच घेता. ठीक आहे, आताच सांगा मी नेऊन देतो. पहिले मला अर्धे अर्धा ॲडव्हान्स पाहिजे आणि तिथून तिथं गेल्यावर पलटले नाही पाहिजे. माझ्या बाबा म्हणते ते बरोबर आहे. हं? आता तुम्ही बाबाच्या विरोधात जाऊन राहिले भाऊ, पण मग बी बाबाच्या विरोधात गेले पाहिजे, नाही तर म्हणून मा बाबाच्या विरोधात मी जात नाही, असं नाही चालन बा. आता सांगतो मी. नाही नाही तसं काही नाही होणार. तुम्हाला मी अर्धा आता देतो, अर्धा येवाच्या एवढे देईन, बस. तसं काही नाही होणार बाबा. असू द्या ना, राहू द्या ना, चालन ना, तेवढे होतेच. हम्म, बरं बा ठीक आहे, तर तुमच्या मतानं बा. समता तू काय हिंडून राहिली, तू करणं तयार आहे, पटापट गाडी घेऊन उभी झाली. चला पटकन, काही चालतं बा. बिन बुडा भडकला बुटीवाला.
हो हो करतो तयारी मी आता. ते मंजुळाले आणि त्या दर्शूच्या मायले सांगायला गेली होती, त्याले सांगून देवा ना, नाही का त्याले नाही सांगू मी, मग त्याले निश्चित येते नाही येत, जावं लागते नाही जावं लागते, त्याले सांगून दिले. आता घरी जातो, साडीच नेसायची आहे माई, अंग पाय धुतली मी, आता करतो ना तयारी.
आई करतो तयारी पटपट, ललिता रेगी वहिनी गेली, पटपट तयारी करायला लाव.
हो हो बात तयारी करतो. जमलं जमलं जमलं, बस बस बस, राहू दे आता, आता राहते आता बरोबर तशा पाटल्या.
थांब ना थांब ना जराशी, वरत खालतं कर ना जराशी, एवढ्या वरत नेसली काय पेटीकोट नाही दिसला पाहिजे.
दिसते या अशा कडक कडक साड्या राहिल्या ना तर वरतच जाते.
थांब थांब बरोबर करून देतो मी. पाय उचल, पायात दाब ये, मग वरत मग बरोबर पायाखाली नाही दबत, ते पेटीकोट वरत नाही येत, साडी वरत नाही येत, पेटीकोट दिसत नाही.
काजल ते काय म्हण अमाय, अ, अ, साडी नेसून देऊन राहिले का बापूजी?
नेसून द्या, नेसून द्या बापूजी, नेसून द्या साडी, नेसून द्या, मी मग येतो मी.
अं, नाही नाही वहिनी, ते तिले जमत नाही होत्या त्या खालच्या पाटल्या, ते आम्ही जोडून दिलो.
बोला ना ताई, बोला ना, काय पाहिजे होतं? हे काय नाही, मॅच नेसली, जे अलग अलग होते ना ते कडक साडीच्या, म्हणून ते जोडत होते. बोला ना, काय पाहिजे तुम्हाला? काटापिना म्हणतो, काटापिना दे बरं दोन खाय काय तर. माया काय नाही घेतली होती मी, साड्या कुठं काय हरपल्या तर काय माहित, काय ध्यान नाही राहिलं माय. दे बरं दोन काटापिना. हो हो देतो.
हो येतो येतो मी, इकडूनच येतो मी. तुम्ही निघाले का? तुम्ही तुम्ही निघाले काय? हो हो वहिनी, आम्ही झाले आता आमच्या सगळ्याच्या तयाऱ्या, गाडी बी आली, आता आम्ही निघूनच राहिलो इथून. आणि तुम्ही तुम्ही निघाला लवकर निघा तिथून आणि दादाला घेऊन या. हा दादा कुठं गेला? तुमचे भाऊ आहे ना बाथरूम मध्ये अंग धुवून राहिले तुमचे भाऊ. आणि माही झाली तयारी, आता निघतो ना आम्ही. त्याचं अंग धुवून झालं, तेल पावडर मसकलं त्याईनं का निघतो आम्ही. हो पोचतो ना आम्ही, आम्ही बरोबर तुम्ही पोचले का आम्ही पोचतो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पोचा मग. हा आम्ही निघतो तिथून, आम्ही पोचतोच. तिकडून काही फोन घेऊन आला का त्याचा हिवायाचा तिकडे आपल्या डोलीच्या सासरवडून कधी प्रोग्राम चालू होते कधी काय, कसा फोन घेऊन आला असेल ना काही? नाही वहिनी, फोन तर नाही आला, काही फोन नाही आला, पण आपल्याला माहीतच आहे ना आज आहेच म्हणून. कॅन्सल झालं असतं तर त्यानं फोन केला असता. तर आम्ही निघूनच राहिलो, त्याचा फोन घेऊन काही नाही आला, आम्ही निघून राहिलो तयाऱ्या करून. निघा तुम्ही बी. हा बरं बरं ठीक आहे, चला निघतोच आम्ही. तू तयारीच नाही केली काय बोल ललिता? कर ना बापा पटपट तयारी, बोलून राहिले ना, गाडी आली ना. आता मी बाहेर होती तर मला बोलले तुमचे सासरे, करा म्हणते पटपट तयाऱ्या. हा चला ना पटकन, ते बाय बिंदू तयार बी झाली. परीले केली हो तयार?
हो परी झाली तयार, तिले केली मी तयार करून मस्त झोपली ती आता आरामात, आपला निघातच राहील तेव्हा तिला घेतो मग.
हो आणि तू व ललिता धैर्य धैर्याला केली तयार? आणि तू तूही साडी नाही घातली, तेच साडी घालून आहे. कर ना बापा पटकन तयारी, होय ना पटकन तयारी. आणि ते काजल अजून खोलीतच धसली आहे. आणि राकेश कुठे? राकेश नाही दिसला मला.
बापूजी काजलला साडी घालून देऊन राहिले.
आ काऊन तिले नाही येत का घालता? तो साडी घालून देऊन राहिला तिले. हा दोघही भाऊ बाप तिकडे गाडी जवळ उभी आणि या बायकोला साडी घालून देऊन राहिला काय? अरे हाय रे. हा
आता आता बाई मी पिना आणायला गेली होती, मी म्हणलं काजलला पिना मागतो होता, बापूजी साडी घालून देऊन राहिले होते, म्हणलं घालून द्या घालून द्या, आता घालू द्या ना मग, आता त्याची बायको बेस्ट दिसली पाहिजे म्हणून.
घे तू होय पटकन कमऱ्यात तू या आणि घे घाल साडी गिडी घाल, घे पटकन, धैर्याला तयार गियार कर आणि चल या समोर आपल्या गेट पाशी गाडी आली आहे. राकेश तुला एवढा टाइम लागते का तयारी करायला? हा दोघही भाऊ बाबा उभे आहे बाहेर गाडी जवळ, हा आणि तू घरातच तयारी करून राहिला काय?
झाली नाही झाली तयारी, चाललो ना आता मी बी. अं, करा ना तुम्ही बी पटपट तयारी, या चला पटकन.
झाली बापूजी चांगली साडी घालून दिली ना? क्रीम क्रीम काय पिना गिना लावून द्या, घसरलं नाही पाहिजे. हा पाय पाय कसे सरमले बापूजी.
अय सरमलेवाली उभीच राहशील काय? कर पटकन तयारी, होय निघ पटकन.
हो ना आता बाई, आत्ता मी साडी घालतो, तुम्ही व्हा गेट पाशी.
बिंदू चल घे परीले, चल होय.
हो आता बाई.
आई ललिता, तिची तयारी व्हायचीच आहे काय? काय करून राहिली ते घरामध्ये? चाल ना म्हणा लवकर लवकर. हं?
हो करून राहिली ते, तयारी करून राहिली ते. इकडे तिकडे इकडे तिकडे मिरणं तिचं कम झालं का तयारी होईल ना. आता मी बोललीच खडकावून तिले, आता करून राहिली तयारी, पटकन करतो म्हणते.
भाऊ दगडू भाऊ, घरची बाई म्हटलं झाली नाही का तयारी? बाई दर्शू, तुझी आई बाबा झाली झाली तिची तयारी झाली, कुलप लावून राहिली, येते. हो
माझ्या बाबाची झाली तयारी, माझी आई करून राहिली तयारी. माझ्या आईची तयारी झाली का मग येते. थांब जा आबाजी, जाऊ नाही आताच येते माझी आई. माझ्या आई बाबाला येऊ द्या, तयारी करून राहिली माझी आई, मग कुलप लावून येते मग.
बरं बरं, तू सून बाईले काय म्हणते आपलं समोता करायला लावून खाई सून बाईले.
आता म्हटली तर बापा कर पटपट म्हणून करतो म्हणते. थांब अजून एक वेळा जाऊन पाहतो.
आई थांब तू थांब, मीच जातो, मीच पाहतो. तुला अजून ऐकणार नाही चको चको करून. मी मी पाहतो तिला, आणतो बात आणतो तिला तयारी करून.
हो जाय बापा जाय, कर म्हणा पटपट तयारी, चाल म्हणा.
हो रे हो बापा घेतो तुले, थांब जरासा घालू दे मला साडी. काय बापा मा मांग लेकरू माच मांग आणि सगळं माच मांग. या माणूस माणूस काहीच करत नाही बापा, लेकरू तर पाहत नाही तो.
ललिता झालंच नाही का तू? चाल ना पटकन, काय करून राहिली तर झालंच नाही का तू? सगळे येऊन गेले ना, टाइम होऊन राहिला ना, चाल ना पटकन. त्याला त्याला तो चड्डीच घालून आहे काय? हा त्याला त्यानं पॅन्ट गिंट घालून, त्यानं कपडे घालून त्याला पटापट चाल ना.
हो मीच करतो, लेकराले मीच पाहतो, माई मीच करतो. हे साडी तर साडी नाही घालता येऊन राहिली, हे एवढी कडक कडक चिन्हच नाही होऊन राहिला याच्या. हा तू लेकराले तर पाहत नाही तुम्ही, एकदम बाहेर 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 बाहेर. ते पाहून घ्या तुमचा भाऊ लहान मला बायकोले साडी घालून दिली आणि तुम्ही लेकराले तर कपडे नाही घालून देत.
फालतूच्या गोष्टी मग बहीण, फालतूच्या गोष्टी नको सांगत जाऊ मला, बोलत जाऊ मला. सकाळीपासून काय करून राहिली तू? आता त्यालाही कपडे नाही घालून दिली, तूही साडीच घालून राहिली. सकाळी नाही होत एवढ्या भारी भारी साड्या घालणं, नको घालू ना. हा पाचशे हजारच्या साड्या घेतल्या, घातल्या पटकन, झालं आपलं. हा बिंदू वहिनीनं नाही घातलं साडी, बिंदू वहिनीनं साडी घातली, लेकरांनी तयार केलं, त्याच्यापाशी नाही लेकर, त्याचा झाला रोना केला करा ना. हा दादाच्या मागं
ते मला नको सांगा बिंदू वहिनीचं. हो केलं असं त्याने मान नाही होत. सकाळी उठून झाडझूड केली, स्वयंपाक केली, सगळं केली. आता साडी घालायला बसते, हे पोट्ट लढून राहिलं, त्याचे कपडे घालायचे आहे, त्याने तो चड्डीच घालून आहे. द्या पटकन त्याची त्याला कपडे घालून द्या. आणि इथं माझी साडी पकडा जराशी, हे चिन्या करतो, चिन्या नाही होऊन राहिल्या साडीच्या.
मला नाही येत ते त्याचे कपडे घालता, घाल ना देत, घे पटकन, कर पटकन, घाल त्याचे कपडे आणि चल पटकन ये बाहेर, टाइम होऊन राहिला.
आओ आओ लेकराचा तर पाय असं आहे बाई मानवरा धीट, आणि लेकराचा तर करायला त्याला सरम लागते. आणि एक तो आहे बायकोले साडी घालून देते, याला लेकराले कपडे घालायला सरम लागली. आता मीच तूच कर तूच कर म्हणते, मग बोमलता काय मग राहणं चुपचाप करतो मी आरामानं. थांब रे बाबू थांब, मला एक पिन लावू दे, तुले देतो कपडे घालून. थांब लढू नको, चुप राह, देतो तुले बापा, भूक बी लागली असेल लेकराले. ते माझी सासू बी ते काही कामाची नाही, ते मोठी मटकून गेली बाहेर, ते नाही म्हणत का लढून राहिला का काय म्हणून गेली बाहेर.
आणि दे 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 कुठे कपडे त्याचे देतो घालून.
नाही राहू द्या, आता काय नाही देतो मी घालून, तो लढून राहिला. त्याला पाणी पाजा, पाणी आणा पहिले, आणि बाटलमध्ये दूध आहे ते आणा पाजा, मग मग कपडे घालून देतो मी. तो पण त्या साडीच्या चिन्या करतो.
कुठे आहे दूधची बॉटल कुठे आहे?
तिकडेच आहे किचन मध्ये, आणि कपडे इकडे अलमारीत आहे.
हा घे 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 पटकन साडी कर पटकन, मी त्याला देतो करून, कपडे काढून ठेव त्याचे, घालून देतो आणि दूध पाजतो त्याला. घे पटकन कर पटकन, चाल पटकन.
हा ठीक आहे, घ्या करा, त्याचं करून द्या, मी माय करतो. नवऱ्यानं बायकोला साथ दिला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. नवऱ्यानं बायको जशी नवऱ्याला साथ देते तसं नवऱ्यानं बी बायकोला साथ दिला पाहिजे. हो तेव्हा तर ते पटपट होते. लेकरूचा साथ आहे, अजून लेकरू आहे.